परीक्षा पास होण्यासाठी काय आवश्यक आहे? तर तुम्हाला त्या परीक्षेसाठी असलेल्या अभ्यासक्रमासाठी आणि त्यासोबत असलेल्या मटेरियल व विषयाशी तुमचं अटॅचमेंट खूप महत्त्वाचं आहे. जर अटॅचमेंट झाला असेल तर तुम्हाला कोणतीही परीक्षा पास होण्यापासून कोणीही कधीच रोखू शकत नाही. पण जर त्या परीक्षेतून पास होणाऱ्या पदाबद्दल ATTRACTION असेल, परीक्षेबद्दल फक्त ATTRACTION असेल, तर मात्र पास होणं मुश्किल असतं. कारण ATTRACTION लिमिटेड असतं आणि ॲडिक्शन त्रासदायक असतं. ॲडिक्शन असेल तर आपल्याला त्याचा त्रास व्हायला लागतो विशेष वेळेनंतर, आणि जर ATTRACTION असेल तर ते टेम्पररी असेल, आणि जर ते अटॅचमेंट असेल तर ते परमनंट असेल आणि ते सस्टेनेबल असेल. त्यामुळे पास होण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी, परीक्षेमध्ये सक्सेसफुल बनण्यासाठी अटॅचमेंट खूप महत्त्वाचं आहे. जेवढं जास्त त्या विषयाशी, त्या टॉपिकशी, त्या परीक्षेशी अटॅच व्हाल आणि मिळवणाऱ्या पदाबद्दल अटॅच व्हाल, तेवढं यशस्वी होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त राहतील. म्हणून नेहमी अटॅच राहा, ॲडिक्ट नाही. हे यशासाठी खूप जास्त जरुरी आहे. Thank you.